नमस्कार, मी अतुल प्रभू. तर आज माझ्या पुतण्याची पाचवी होती मुंबई का. तर ही सगळी घरातली माणसं आली होती जेवणाची तयारी करू का, कांदो कापू, खोबरा किसू का. तर इकडे किचनमध्ये बायो आमचा हे करीत होता, घुगऱ्याची तयारी करीत होता. तुमच्याकडे पाचवे का काय वाटतात, घुगरे की काय आणखी दुसरा, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो बाहेर माझो भाचो इकडे मोबाईल घेऊन बसलो होतो. आवशीक काम करूक देत नव्हतो म्हणून आवशीन त्याका मोबाईल दिला आणि स्वतः काम करूक बसली होती. आणि ह्या इकडे तोपर्यंत सांबारा तयार झाला होता. चण्याचा जा पाणी शिल्लक राहता, घुगरेसाठी केलेले असतात, चणे उकडलेले असतात, त्याचा पाणी शिल्लक राहता, त्याचा या सांबारा बनवतात. आणि पाचवे का सांबारा आणि ह्याची शेगलाची भाजी आमच्याकडे नक्की असताच असता आणि माणसं पण आवडीन खातात. तर हे सगळं करून झाला होता आणि सगळी बसली होती बाहेर गप्पा मारिता. तर ही माझी मावशी बाजूकच राहता, तर ती आता इली होती आणि हळूहळू सगळे येऊक लागले होते, सगळे जमा झाले होते. आणि आता सुरुवात झाली होती इडे नारळ काढू का. तर अशा पद्धतीनं आमच्याकडे इडे आणि नारळ काढतात पाचव्याच्या दिवशी. तर आमचो पप्पू दादा गाराण्याक सुरुवात केला आणि सगळे जमा झाले होते. आणि आम्ही पण सगळ्यांनी हात जोडून त्याच्या पाटणा होय महाराजा होय महाराजा म्हणत होता. सगळी घरातली जमा झाली होती. तर आता वेळ झाली आहे घुगरे गावची. तर घुगरे सगळ्यांका वाटून झालेले होते, सगळेजण घुगरे खायत होते. आमच्याकडे फोडण्याचे घुगरे वाटतात. तर एका म्हटला, अरे चमच्यान काय खातं, हातान का, गावचो माणूस तू. तर यानं का हातान खाऊक सुरुवात केला. तर व्हिडिओ बघून गावची तुमका आठवण झाली असली तर मुंबईच्या मित्रांका तुम्ही शेअर करा आणि माझ्या चॅनलका सबस्क्राईब करा. धन्यवाद.